श्री धर्मशास्ता अय्यप्पास्वामी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सत्तावीस डिसेंबर रोजी श्री महागणपती होम, मूळ मूर्ती अष्टाभिषेक, महाआरती, तीर्थप्रसाद, महापडीपूजा, पुष्पाभिषेक, पालखी सेवा, झुला उत्सव, पंचामृताभिषेक, अलंकार आणि नक्षत्रारती हे सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या पत्रकार परिषदेला सदानंद श्रीराम, श्रीनिवास गुरम, मुरलीधर उपलंची, दिगंबर शेखरला, सतीश भंडारी, राजू चोरणटाल यांनी तसेच आनंद गुरम पुरोहित यांची उपस्थिती होती.
हे सतीश भंडारी धर्मकर्ता, सदानंद मी दिगंबर शेरला ट्रस्टी आणि सदानंद श्रीराम अध्यक्ष, हे पुरोहित प्रमुख श्री गुरम.
श्रीनिवास गुर्रम.
श्रीनिवास गुरम नाही, आनंद
आनंद गुर्रम.
आणि श्रीनिवास गुरम त्यांनी आणि माता
जगदीश मादास.
हे
मादास पूर्ण. जगदीश मादास.
स्वामी शरणम.
आता हे दोघांचं राहिले, दोघंच राहिले ना, त्यांचे नाव सांगा ना, ओळख काय तुमचं नाव?
विनायक मिठापल्ली.
विनायक.
मिठापल्ली.
हा.
भूमणा कोंडी.
हम्म.
भूमणा कोंडी.
बर.
मुरलीधर मुरलीधर.
मुरली उपलक्ष.
ठीक आहे, आता बोला थोडक्यात काय तुमचं काम आहे, का कशासाठी पत्रकार परिषद घेतली ते सांगा, एकाने कोणीतरी बोला.
स्वामी शरणम. श्री धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट आपला मंदिर प्रतिष्ठापना होऊन आजचा सहावा वर्ष चालू आहे. दर सालाप्रमाणे सत्तावीस डिसेंबरला आपल्या येथे अय्यप्पा स्वामीचे महापरिपूजा होते, त्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेतलेला आहे. बाकी जे आपल्याला कार्यक्रमची पत्रिका जे आम्ही दिलेलं आहे त्याच्या स्वरूपात आपल्याला दाखवलेलं आहे.
कमी होणार हल्ली मानाचं त्यांचे शिष्यवर्ग आहे, कमी झालं. पूर्ववादामध्ये तर पन्नास टक्के कमी झालेला आहे असा आमचा अनुभव आहे.
मला असं वाटतंय की वय म्हणजे शाळेपासून आता लोक मुलांना व्यसन लागले. वर्गात शाळेत शिकत असताना तंबाखू खायला लागले, गुटखा खायला लागले, सिगारेट पितायत. म्हणजे मी नामवंत शाळेची नावं घेऊन सांगू शकतो.
नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
सध्या असे परिस्थिती
आणि मटणाचं संध्याकाळी तर बघा तुम्ही, म्हणजे सकाळी चहाला बसतात ना लोक, तेव्हाच संध्याकाळच्या पार्टीची चर्चा चालू असते, आज कुठं बसायचं, काय घ्यायचं, कुठं कोंबडी आणणार, कोण.
सध्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.